नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. तर बघू शकता, एवढा अर्धा तांब्या मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये साखर टाकत आहे. आता साखर आणि पाणी कसं घ्यायचं आहे ह्याचं माप तुम्हाला माहीत नसेल तर ह्या पॉकेटवर देखील मागे लिहिलेलं असते बघा, त्या प्रमाणात तुम्ही घेतलं ना खूप छान असे गुलाबजाम बनत आहेत. तर हे मी आणले गोविंदचं गुलाबजामचं पॉकेट. आता गुलाबजाम तर आपण भरपूर वेळा खातो, बनवतो, पण काळेवाले जे गुलाबजाम असतात ना ते कसे बनवतात ते आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी गोविंदचं जे गुलाबजामचं पॉकेट आहे ते मी कट करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं दूध टाकत आपल्याला मळायचं आहे. जास्त दूध टाकलं तर एकदम पातळ होईल आणि त्याचे गोळे बनणार नाहीत, त्यामुळे अंदाज घेत घेतच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि नंतर पीठ मळून झाल्यानंतर आपण ह्याला तुपाचा किंवा तेलाचा हात घेऊन छान असं पिठाला पुन्हा एकदा मळून घेणार आहे, जेणेकरून हे जे आता ताटाला चिकटत आहे ना हे चिकटणार नाही. आता आपल्याला जेवढ्या गोळ्या पाहिजेत छोट्या मोठ्या तशा बनवून घ्यायच्या आहेत. तर मी जरा मोठ्याच बनवले आहेत, कारण काळे गुलाबजाम तुम्हाला माहिती आहेत की मोठेच असतात. नंतर काय कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता फ्राय करताना तुम्ही बघू शकता, टाकलं की ह्याच्यामध्ये सर्व बाजून त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले गुलाबजाम जे आहेत ते एकदम काळे होतील. काळे म्हणजे पूर्ण करपवायचे नाहीत बरं का, त्याचा अंदाज घेत घेतच आपल्याला तळायचं आहे, नाहीतर काळे करायला लागले म्हणून तुम्ही पाक करपून टाकसाला, तसं करू नका. आणि आतून देखील छान असे गुलाबजाम जे आहेत ते भाजले गेले पाहिजेत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता पाकाचा आपल्याला अंदाज बघायचा आहे, तर पाक बघू शकता की ह्याला तुम्ही पाक चांगला उकळलेला आहे. तर आपण चेक करणार आहोत की पाक तयार झाला आहे की नाही. अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचा आहे पाक. आता पाक झाला आहे रेडी. चला मस्तपैकी गुलाबजाम टाकूया. हे गुलाबजाम साधारण 1-1.5 तासानंतर छान असे मुरत आहेत आणि नंतर तुम्ही खाऊ शकता. बाकी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या मस्त गरमागरम गुलाबजाम खायला.